गोंदूर रोड भागातील बोरसे नगर येथे मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात एक वर्षीय बालिकेला जीव गमवावा लागला. त्यामुळे संतप्त झालेल्या सामाजिक कार्यकर्ता तथा इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा प्रभा परदेशी यांनी पोस्टर झळकावत लक्षवेधी आंदोलन केले आहे. श्वान निर्बीजीकरण कामात मनपाला टक्केवारी भेटत नसल्यामुळेच सदरचं काम रखडलं असल्याचा आरोप परदेशी यांनी केला आहे. माहिती अधिकारात मागितलेल्या माहितीच्या आधारे दिवसाला 30 ते 35 तर महिन्याला 600 ते 700 नागरिकांना मोकाट श्वान चावा घेत असल्याची धक्कादायक आकडेवारी त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर मांडली. सदरचे आकडेवारी ताजी असताना मनपा प्रशासन मोकाट श्वानांना आवर कधी घालणार, असा सवाल देखील परदेशींनी उपस्थित केला आहे. तर शहरातील बहुतांश दवाखान्यांमध्ये रेबीजचे इंजेक्शन उपलब्ध नसल्याचे देखील त्यांनी सांगितले आहे. लवकरात लवकर मोकाट श्वानांचा बंदोबस्त करा, अन्यथा मनपाला कुलूप लावण्याचा इशारा परदेशी यांनी निवेदनाच्या माध्यमातून मनपा प्रशासनाला दिला आहे.
आज आम्ही गोंदूर रोड येथील बोरसे नगरमधील जी एक वर्षीय बालिका तेजस राहते यांची कन्या खुशी हिचा दुर्दैवी टक्केवारी, कुत्र्यांच्या टक्केवारी संदर्भात तिचा जीव गेलेला आहे. म्हणजे यांनी टक्केवारीमुळे जे निर्बीजीकरण नाही केलेलं म्हणून त्या मुलीचा जीव गेलेला आहे. तिचे अक्षरशः लचके तोडण्यात आलेले, ते लोक गाव सोडून चालले गेलेले. दुसरं असं अनेक फरवरीमध्ये 18-20 फरवरीमध्ये यांना आम्ही महत्त्वाचं पत्र दिलं होतं. त्यांना विनवण्या केल्या होत्या की आम्ही तुम्हाला विनंती करतो, कुत्र्यांचा अवदास खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. पण आम्हाला असं कळालं की धुळे शहरातले जे ओपन प्लेसेसमध्ये मटन चिकनचे दुकान चालतात, त्या दुकानांचं जे रक्त ओपन पद्धतीने पडलेलं असतं ते कुत्र्यांच्या तोंडांना लागलेलं आहे. आणि ते दुकान ह्याच्यासाठी चालतात की तिथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की दर रविवारी बुधवारी संबंधित अधिकाऱ्यांच्या घरी जाऊन आम्ही मटन चिकन पुरवतो, म्हणून ते महापालिकेचे संबंधित कर्मचारी अधिकारी आमच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव टाकणार नाही. आणि तिथले पडलेले तुकडे खाऊन हे कुत्र्यांना पिसाळलेले आणि पिसाळल्यामुळे ते लोकांचेही लचके तोडायला आता कमी करत नाही आहे. दुसरं असं अनेक वेळेस निर्बीजीकरणाचे प्रस्ताव टाकले जातात, पण ते फक्त टक्केवारी यांची डिसाईड न झाल्यामुळे ते होत नाही. आणि ज्या मानवी संस्था आहे, ज्या पशुप्रेमी संस्था आहे, त्या दरवेळेस येऊन काहीतरी घोळ घालतात. तर त्यांना आमचं सांगणं आहे की एक अर्ध शटर होम महापालिकेच्या तर्फे तयार करून घ्या आणि शहरातलं सर्व अन्नधान्य गोळा करा. आणि कुत्रेप्रेमी जेवढे असेल त्यांना, जेवढ्या लोकांना कुत्र्याचं प्रेम आहे त्यांनी स्वतःहून वर्गणी गोळा करून 8-10 शटर होम उघडावे आणि रोडावर जेवढे कुत्रे आहे त्यांना तिथे टाकावा आणि अन्नधान्य पण तिथे टाकेल, म्हणजे मोकाट कुत्रे फिरणार नाही, त्यांची संख्या वाढणार नाही. दुसरा वेगवेगळे कुत्रे करून द्यायचे. कुत्र्यांचे जे प्रकार असतात मेल फिमेल, मेल वेगळे आणि फिमेल वेगळे, म्हणजे निर्बीजीकरणाची पण गरज पडणार नाही. दुसरं असं, महापालिका इतकी निर्लज्ज, निगरगट्ट आणि मानसिक रोगी झालेली आहे की पैसे घेतल्याशिवाय ती काही एक काम करत नाही. तर महापालिकेला आमचा जाहीर आव्हान आहे की आम्ही सर्व जमलेलो वलवाडी परिसरातील सर्व नागरिक जमलेल्यांकडून जाहीर आव्हान आहे की प्रत्येक कुत्र्याच्या मागे 1000 रुपये आम्ही स्वतः द्यायला तयार आहे. आम्ही भीक मागू, लोकांकडून जमा करू, पण लोकांचा जीव जाऊ देणार नाही. त्याच्यासाठी आम्ही पदर पसरून भीक मागू गल्ली गल्लीमध्ये आणि एक कुत्र्याच्या मागे 1000 रुपये पालिकेच्या ताब्यात देऊ, त्यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. अन्यथा कोणत्याही सबबीवर परवा मी एकटी येऊन महापालिकेला लॉक लावणार आणि त्याची सर्वस्व जबाबदारी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची राहणार आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातील जाधव परिवाराचा 3 दिवसीय कानुमातेचा उत्सव तृतीयपंथी बांधवांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला आहे. 3 दिवसीय कार्यक्रमात पहिल्या दिवशी कानुमातेचं आगमन, विधिवत पूजन, दुसऱ्या दिवशी कानुमातेचा कुटुंबियांकडून विधिवत पूजन करण्यासह रात्र जागरण, तसेच कुटुंबियांसह परिसरातील नागरिकांनी दर्शनासाठी केलेली गर्दी, तर तिसऱ्या दिवशी वाजत गाजत कानुमातेची मिरवणूक काढत विसर्जन करण्यात आले आहे. या विसर्जन मिरवणुकीत जाधव परिवारातील सदस्यांनी सहभागी होत भक्तिमय वातावरणात कानुमातेला निरोप दिला आहे. या प्रसंगी जाधव परिवारातील सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कानबाई माता की जय. मी निलेश छोटू महाजन निलू भगत, राहणार सुरत. या ठिकाणी जाधव परिवारमा कानबाई माताना उत्सव होई राहणार. कानबाई माताना 3 दिवसना उत्सव आहे. ते या उत्सवना असं होतं की यासनाकडे पूर्वी जुनी माता होती, जुनी कानबाई माता होती, पण त्यासना गरज मग काही ना काही आजारी पिढा कोणी नाही कोणी बिमारी चालू होती, पण त्याचे काही उमजी राहत नाही. पण मातानं भरपूर काही चुकायला होतं, त्यासना गरज मग कनेर होता आणि म्हणून आई माताना आम्ही नवीन उद्यापन करत, विधी मार्ग करत सर्व काही, आणि त्यानंतर त्याचा सर्व काही मार्ग करा. या मार्गाले व्यवस्थित सर्व रूपरेषा दखाडणार आमना महंत गुरु निलेश निलू जोगी, धुळेकर गुरु, त्यानंतर सोरा गुरु, पिझा गुरु, सर्वजणच ना या ठिकाणी हातभार लागणार आणि त्यानंतर सर्वांना आशीर्वाद मा अहो कानबाई माताना 3 दिवस ना उत्सव पार होई राहणार. आणि त्यानंतर आज आमना गुरुसना जागरण आहे आणि जागरण आणि आमना गुरुसना आशीर्वाद जाधव परिवारावर राहो आणि जाधव परिवाराने जी काही इडापिडा आहे आई सर्व काही दूर हो आणि जाधव परिवाराला जय जयकार हो अशी मी कानबाई माताला प्रार्थना.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
नुकत्याच झालेल्या तलाठीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या परीक्षार्थींनी आचारसंहितेमुळे नियुक्तीपत्र देण्यात आले नसल्याने उत्तीर्ण परीक्षार्थींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करीत नियुक्तीपत्र देण्याची मागणी केली आहे. राज्य शासनाच्या वतीने 2023मध्ये घेण्यात आलेल्या तलाठीच्या परीक्षेत निवड झाली आहे. 23 मार्च 2024च्या कागदपत्रांची पडताळणी देखील पूर्ण झाली आहे. मात्र आचारसंहितेमुळे नियुक्ती रखडल्याने लवकरात लवकर उत्तीर्ण परीक्षार्थींची नियुक्ती करावी अशी मागणी करीत उत्तीर्ण परीक्षार्थींनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली आहे.
माझं नाव उज्ज्वला विलास खराटे. मी नवी मुंबईवरून आलेली आहे. इथे मी तलाठीचा फॉर्म भरला होता. तलाठीचा रिझल्ट लागून गेले 3-4 महिने झाले असतील. त्याच्यानंतर लोकसभेची आचारसंहिता चालू होती. ही आचारसंहिता येत्या 4 जुलै रोजी, 4 जून रोजी समाप्त झाली, तरी पण आम्हाला अजून नियुक्तीचे आदेश मिळाले नाही. त्यासाठी आम्ही इथे निवेदन सादर करायला आलो आहोत.
काय तुमची मागणी आता?
आमची मागणी एवढीच आहे की आता आचारसंहिता संपून बरेच दिवस झालेले आहेत, तरी अजून आम्हाला नियुक्ती मिळाली नाही आहे. जिल्हा प्रशासनाने लवकर याच्यावर कारवाई करून आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती द्यावी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. सध्याच्या तापमानात शेतकऱ्यांना केळी जगवणे कठीण झाले आहे. डोळ्यादेखत केळीचे पीक वाळत असल्याने हतबल झालेल्या कजगावच्या शेतकऱ्यांनी संपूर्ण केळी बागेवर रोटावेटर फिरवला आहे. कजगाव तालुका भडगाव येथील शेतकरी रूपसिंग पुना पाटील यांनी तितूर नदीला लागून 1.5 एकर क्षेत्रात एकूण 1000 केळीची लागवड केली होती. परंतु एका महिन्यात वाढलेल्या तापमानामुळे केळीबाग सुकून गेली. त्यातच सदरील शेतकरीच्या विहिरीला पाणी नाही. हतबल शेतकऱ्याने आपले 1800 केळीच्या बागेवर रोटावेटर फिरवला आहे. या कांदेबाग असलेल्या बागेवर आजपर्यंत हजारो रुपये खर्च झाले असून शेतातील विहिरीवर पाणी आटल्याने काही वेळ बाहेरून पाणी विकत आणण्याची वेळ आली. त्यातून केळी वाचवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्याचा उपयोग झाला नाही. तर शेतात लावलेल्या केळीवर उन्हाच्या तापमानामुळे व अतिउष्ण तापमानाने मोठा फटका बसला आहे. शेतातील विहिरीला पाणी नसल्यामुळे विकत पाणी आणले तरीही बाग वाचवू न शकले दुःख त्यांनी व्यक्त केले आहे. डोळ्यादेखत केळीची बाग सुकत असल्याने नाईलाजास्तव केळी बागेवर रोटावेटर फिरवावा लागला, असं शेतकऱ्यांनी Maza Maharashtra न्यूज चॅनलशी बोलताना सांगितले आहे. तर निवडणुका संपल्या असतील तर बळीराजाकडे लोकप्रतिनिधी लक्ष देण्याची गरज असल्याची मागणी परिसरातून होत आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.
माहिती अधिकार फेडरेशन महासंघाच्या भडगाव तालुका कार्याध्यक्षपदी पत्रकार शकील शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सदर नियुक्ती 3 वर्ष असून माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्राचे अध्यक्ष सुभाष बसवेश्वर यांनी शेख यांना नियुक्तीपत्र दिलं आहे. शेख यांची निवड झाल्याने त्यांच्यावर अनेक मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. सदर नियुक्ती मानद स्वरूपाची असून भारतीय संविधान, भारतीय कायदे व माहिती अधिकार कार्यकर्ता फेडरेशनच्या आचारसंहितेचं काटेकोर पालन करण्यासह माहिती अधिकार 2005चा व्यापक जनहितासाठी वापर करावा, असे नियुक्तीपत्रात नमूद करण्यात आलं आहे. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.